नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. जाणून घ्या मकर संक्रांती कधी आहे. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला मग जाणून घेऊया. नवीन वर्षात 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. या कारणास्तव 14 जानेवारी 2025 रोजी देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने आपल्याला खूप सारे पुण्य प्राप्त होते. यावेळी तब्बल 5 वर्षानंतर 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा होत आहे. सूर्याच्या हालचालीतील बदलामुळे हे घडत आहे. 2025मध्ये मकर संक्रांती मंगळवार 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. हा सण दरवर्षी केवळ 14 जानेवारीलाच नाही तर कधीकधी 15 जानेवारीलाही साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या तारखेत बदल होण्याचे कारण म्हणजे सूर्याचे भ्रमण. ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य 20 मिनिटाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करतो. दर 3 वर्षांनी सूर्य 1 तासाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करतो आणि दर 72 वर्षांनी एक दिवस उशिरा येतो. हिंदू कॅलेंडरनुसार लोहरी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. मकर संक्रांती ही सूर्याचे मकर राशीत प्रवेशाचे चिन्ह मानले जाते. नवीन पिकांचे आगमन आणि दिवसाचा प्रकाश वाढवण्याचे चिन्ह आहे. 2025मध्ये लोहरी 13 जानेवारीला रोजी सकाळी केली जाईल, तर मकर संक्रांती 14 जानेवारीला रोजी सकाळी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर दृक पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण मंगळवार 14 जानेवारी रोजी साजरा होणार आहे. या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी 9:03 ते 5:46 असेल. त्याचा कालावधी 8 तास 42 मिनिटे असेल. मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी 9:30 ते रात्री 10:48 राहील. याचा कालावधी 1 तास 45 मिनिटे असा आहे. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्याने आपल्याला खूप सारा लाभ मिळतो. मकर संक्रांतीचे महत्त्व.
सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या राशीत मकर राशीत प्रवेश करतो. तसेच या दिवशी सूर्य उत्तरायण येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करणे खूप शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वस नक्षत्र आणि विषकुंभ योगाचा योगायोग आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल, मग वेदना संपतील. दान करण्याचे महत्त्व काय आहे? मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापांचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते.